युवा पर्व फाऊंडेशनच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊर नेपाळी येथे विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. आपली आजची येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने भारताचं भविष्य आहे आणि आज अनेक ग्रामीण व आदिवासी भागात अर्थकारणामुळे अनेकांना आपलं शिक्षण अर्ध्यात थांबवावं लागतं. त्यातूनच अनेक ठिकाणी शिकण्यासाठी योग्य साधनांची पूर्ती नाही झाली की ते शिक्षण थांबवावं लागतं. अशाच काही मुद्द्यांवर लक्ष देत युवा पर्व फाउंडेशनचे राज्य अध्यक्ष क्षितिज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा पर्व फाउंडेशन कळवण यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटपाच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न करण्यात आला. जयदीप शिवले यांनी मनोगत व्यक्त करून फाउंडेशन राबवत असलेल्या अनेक उपक्रमांची माहिती दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक दिलीप सूर्यवंशी, उपशिक्षक श्रावण आहेर, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष धर्मेंद्र पवार बोरसे, सीमा निर्भवणे, मनीषा गरुड, फाउंडेशनचे जयदीप शिवले, आदित्य व्यवहारे, चेतन पगार, साहित्य पगार, दर्शन बनकर, यश पवार, जयेश पवार, पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार, प्रतिनिधी, भौर.